सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आपण ऐकत आहात Sanatan Shastra. आजच्या डिकोडिंग गॉड्स मालिकेत आपण उलगडणार आहोत मा काली यांचे रहस्य. आज आपण मा कालीच्या त्या उग्र आणि त्याचवेळी मुक्त करणाऱ्या अद्भुत शक्तीबद्दल बोलणार आहोत. त्यांना अनेकदा दुष्टांचा संहारक म्हणतात, आदिशक्ती मानतात, म्हणजे मूळ ऊर्जा. पण त्यांच्या या उग्र रूपामागेनं केवळ विनाश नाहीये, तर गहन तत्वज्ञान आणि करुणासुद्धा दडलेली आहे. या चर्चेतून आपण त्यांची प्रतीकं, त्यांच्या कथा आणि आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात त्यांचं काय महत्त्व आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हे फक्त एका देवतेबद्दल जाणून घेणं नाहीये, तर आपल्या आतल्या शक्तीला ओळखण्याचाही एक प्रयत्न आहे असं मला वाटतं. चला तर मग सुरुवात करूया मा कालीच्या एका अत्यंत प्रसिद्ध आणि काय म्हणतात त्याला खूप नाट्यमय कथेपासून, रक्तबीज नावाच्या राक्षसाची कथा. यातून तिच्या अवताराचं कारण आणि तिचं स्वरूप खूप स्पष्ट होतं. कथा अशी आहे की देवता आणि असुर यांच्यात खूप मोठं युद्ध सुरू होतं आणि या युद्धात रक्तबीज नावाचा एक राक्षस होता जो देवतांवर खूप भारी पडत होता. त्याला ब्रह्मदेवाकडून एक अजब वरदान मिळालं होतं की त्याच्या शरीरातून रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला ना, तरी त्याच्यासारखाच दुसरा तसाच बलवान राक्षस निर्माण होईल. आता विचार करा, देवतांनी प्रहार केला की एकाऐवजी हजारो रक्तबीज उभे राहायचे. देवता म्हणजे अगदी हतबल झाले होते, त्यांना कळेना की काय करावं. मग या अत्यंत कठीण परिस्थितीत देवतांनी आदिशक्तीची आराधना केली. तेव्हा देवी पार्वतीच्या भूमध्यातून मा काली प्रकट झाली. तिचं रूप अत्यंत उग्र, खूप भयावह, गडद वर्ण, विस्कटलेले केस, एकदम लाल डोळे, बाहेर काढलेली जीभ आणि गळ्यात नरमुंडांची माळ. खरं सांगायचं तर तिचं रूप पाहून क्षणभर देवसुद्धा थोडे भांबावले. ती रणभूमीवर उतरली आणि तिने एक विलक्षण युक्ती केली. तिने रक्तबीजावर प्रहार करून त्याचं रक्त जमिनीवर पडूच दिलं नाही. ते पडण्याआधीच स्वतःच्या जिभेने प्यायला सुरुवात केली.
हो, बरोबर.
रक्ताचा एकही थेंब खाली पडू न देता ती एकामागून एक निर्माण होणाऱ्या राक्षसांना गिळंकृत करत गेली. बघता बघता तिनं रक्तबीजाची सगळी सेना नष्ट केली आणि शेवटी स्वतः रक्तबीजाचाही संहार केला. पण विजयानंतरही तिचा क्रोध शांत झाला नाही. ती उन्मत्त होऊन रणभूमीवर नाचू लागली. तिच्या पायांच्या आघाताने पृथ्वी अक्षरशः डगमगू लागली. तिचं ते रौद्र रूप आणि ते विनाशक नृत्य पाहून देवसुद्धा घाबरले. मग हे थैमान थांबवण्यासाठी अखेरीस भगवान शिव स्वतः तिच्या मार्गात आडवे झोपले. नाचता नाचता तिचा पाय शिवाच्या छातीवर पडला आणि त्या स्पर्शाने
आपल्या पतीला पायाखाली पाहून ती भानावर आली, थोडी लज्जित झाली आणि मग शांत झाली. ही कथा ना फक्त एका राक्षसाच्या वधाची नाहीये, यात एक खूप महत्वाचा संदेश आहे असं मला वाटतं. यातून एक महत्वाचा बोध मिळतो, तो म्हणजे कधीकधी प्रेम, करुणा किंवा संरक्षण हे सुद्धा असं उग्र रूप धारण करतं.
जसं आई आपल्या मुलाला वाचवण्यासाठी काहीही करायला तयार होते, अगदी तसंच सत्याचं आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी कधीकधी विध्वंसक वाटणाऱ्या मार्गाचा अवलंब करावा लागतो. अज्ञान, अहंकार आणि ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्यांना नष्ट करण्यासाठी कोणतीही भीडभाड न ठेवता कठोर पाऊल उचलावं लागतं कधीकधी. आणि यात अजून एक विशेष गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे संरक्षणासाठी किंवा न्यायासाठी घेतलेली ही कठोर भूमिका, हा विनाशसुद्धा अंतिमतः करुणेचाच एक भाग असू शकतो. म्हणजे बघा, जसं डॉक्टर एखादा रोग बरा करण्यासाठी शस्त्रक्रिया करतो जी वरवर पाहता वेदनादायी असते, तसंच कालीचा विनाश हा नकारात्मकतेचा नाश करून सकारात्मकतेसाठी जागा तयार करतो, नवनिर्मितीसाठी जागा तयार करतो. त्यामुळे तिचा क्रोध हा केवळ राग नाहीये, तर तो परिवर्तनाची एक मोठी शक्ती आहे.
हो, म्हणजे हे रूप जरी उग्र वाटलं तरी त्यात किती खोल अर्थ भरलाय हे नक्की. अनेकदा लोक कालीच्या रूपाला घाबरतात किंवा गैरसमज करून घेतात, नाही का? थोडं अजून सांगाल का या प्रतीकांबद्दल? तिच्या दर्शनातल्या प्रत्येक गोष्टीमागे काय अर्थ आहे?
अगदी बरोबर बोललात. तिच्या रूपातील प्रतीकांचा अर्थ समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यातून तिचं खरं स्वरूप, तिचं तत्वज्ञान आपल्याला कळतं. वरवर पाहता तिचं रूप भीतीदायक वाटू शकतं, हे खरं आहे, पण प्रत्येक प्रतीक आपल्याला जीवनाबद्दल आणि स्वतःबद्दल काहीतरी नवीन शिकवतं. चला, काही प्रमुख प्रतीकांचा अर्थ आपण थोडा सविस्तरपणे समजून घेऊया. पहिलं म्हणजे तिची गडद किंवा काळी त्वचा. हा काळा रंग अनेकदा नकारात्मक मानला जातो जगात, पण इथं त्याचा अर्थ खूप वेगळा आहे. हा रंग म्हणजे शून्यता किंवा अनंत. ती सर्व रंगांच्या आणि रूपांच्या पलीकडे आहे. ती काळा ही अवकाशाच्याही पलीकडे असलेला अंतिम वास्तव आहे, जिथे सगळं काही विलीन होतं आणि जिथून सगळं काही पुन्हा उत्पन्न होतं. जसं रात्रीच्या अंधारात सगळे आकार नाहीसे होतात, तशी ती सर्व द्वंद्वांच्या पलीकडची निर्गुण अवस्था दर्शवते. हा तिचा अमर्याद कालातीत स्वरूपाचं प्रतीक आहे. दुसरं, तिची बाहेर काढलेली जीभ. हे प्रतीक अनेकदा लोकांना चकित करतं. काही जण याला तिचा अमर्याद राग किंवा उन्माद मानतात. पण याचा एक गहन अर्थ असाही आहे की ती रजोगुण, म्हणजे जी क्रियाशील आवेगपूर्ण ऊर्जा असते ना, तिला नियंत्रित करते किंवा गिळून टाकते.
अच्छा.
काही परंपरेनुसार असंही म्हणतात की शिवावर पाय पडल्याने ती लज्जित झाली आणि म्हणून तिने जीभ बाहेर काढली. अजून एक अर्थ असा की ती स्वतःचाच अहंकार आणि मर्यादित विचार गिळून टाकते किंवा भक्तांच्या मनातले जे विकार आहेत, वासना आहेत, त्यांना नष्ट करते. ही एक प्रकारची सामाजिक नियमांच्या पलीकडची नैसर्गिक आदिम ऊर्जा आहे. तिसरं, तिच्या गळ्यातली कवट्यांची माळ.
हो.
ही नरमुंडांची माळ पाहून भीती वाटू शकते, मान्य आहे, पण हे मृत्यू आणि नश्वरतेवर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे. प्रत्येक कवटी ही मारलेल्या खोट्या ओळखीचं, अहंकाराचं किंवा भ्रमाचं प्रतीक आहे. हे आपल्याला दाखवतं की मृत्यू आणि जीवनाच्या नश्वरतेचा स्वीकार केल्यानेच खरी मुक्ती मिळते. अनेकदा या माळेत पन्नास किंवा एक्कावन्न कवट्या असतात. हो, ज्या संस्कृत वर्णमालेतील अक्षरा इतके आहेत.
आणि संस्कृत वर्णमाला ही संपूर्ण सृष्टी आणि ज्ञानाचं प्रतीक मानली जाते. त्यामुळे ही माळ म्हणजे काय, तर सर्व सृष्टी आणि ज्ञानावर तिचं नियंत्रण आहे हे दर्शवते. चौथं, तिच्या हातातील शस्त्र. तिच्या अनेक हातांमध्ये वेगवेगळी शस्त्र दिसतात आपल्याला, तलवार, त्रिशूळ किंवा कापलेलं शिर. ही शस्त्र केवळ संहारासाठी नाहीत. तलवार हे ज्ञानाचं प्रतीक आहे, जी अज्ञान, भ्रम आणि अहंकार कापून काढते. कापलेलं शिर हे अहंकाराच्या नाशाचं प्रतीक आहे. ही सगळी शस्त्र तिच्या भक्तांना बंधनातून मुक्त करण्याच्या तिच्या सामर्थ्याचं प्रतीक आहेत. ती वाईटाचा नाश करते आणि चांगल्याचं रक्षण करते. आणि पाचवं, तिचं शिवावर नृत्य. हे कदाचित सर्वात गहन आणि अनेकदा गैरसमजलं जाणारं प्रतीक आहे. शिव म्हणजे शुद्ध, स्थिर, निर्गुण चेतना, कॉन्शियसनेस आपण म्हणू शकतो. आणि काली म्हणजे प्रकृती किंवा क्रियाशील सगुण ऊर्जा, एनर्जी किंवा शक्ती. हे प्रतीक दर्शवतं की प्रचंड वैश्विक ऊर्जेलाही म्हणजे शक्तीलाही संतुलनासाठी आणि योग्य दिशेसाठी स्थिर चेतनेची म्हणजे शिवाची आवश्यकता असते. संतुलन दर्शवतं.
पण अ, शिवावर नृत्य करणं हे काही जणांना थोडं अनादरपूर्वक वाटू शकतं का? म्हणजे याचा नेमका अर्थ कसा समजावा आपण?
हो, हा प्रश्न येणं अगदी स्वाभाविक आहे, पण इथे अनादराचा भाव नाहीये. खरं तर हे एक तात्विक प्रतीक आहे. हे दाखवतं की शक्ती म्हणजे काळी ही चेतनेवर म्हणजे शिवावर आधारित आहे. तिच्यामुळेच ती क्रियाशील होते. शिव हा आधार आहे ज्यावर शक्तीचा सगळा खेळ चालतो. त्यांच्याशिवाय शक्ती दिशाहीन आहे आणि शक्तीशिवाय शिव निष्क्रिय आहे. हे सृष्टीतील ऊर्जा आणि चेतना यांच्यातील अतूट परस्परावलंबी नातं दर्शवतं. आणि जर आपण याचा आपल्या जीवनाशी थेट संबंध जोडला तर आपल्यातही कृती करण्याची ऊर्जा, शक्ती आणि काय योग्य काय अयोग्य हे जाणण्याची जाणीव, चेतना यांचा समतोल असणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात येतं.
बरोबर.
केवळ कृती असून नाही चालत, ती योग्य दिशेने, योग्य जाणीवेने व्हायला हवी.
हं. हे सगळं ऐकल्यावर मला प्रश्न पडतोय की या प्राचीन संकल्पना, ही प्रतीकं, ही कथा, हे सगळं आजच्या जगात कसं लागू होतं? आपल्या रोजच्या जगण्यात, कामाच्या ठिकाणी, आपल्या नातेसंबंधांमध्ये आपण मा कालीच्या तत्वांमधून काय शिकू शकतो? हे जे काली तत्व आहे ते आपण आपल्या जीवनात कसं आणू शकतो?
नाही, मा कालीचं तत्वज्ञान हे केवळ मंदिरांपुरतं किंवा जुन्या कथांपुरतं मर्यादित नाहीये, अजिबात नाही. ते अत्यंत जिवंत आहे आणि आजच्या काळासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. आता मा कालीप्रमाणे जगण्याचा अर्थ असा नाहीये की आपणही उग्र किंवा हिंसक बनावं, तसं नाहीये. त्याचा अर्थ आहे आपल्या जीवनात काही विशिष्ट गुण आणणे, जे आपल्याला अधिक निर्भय, प्रामाणिक आणि आपल्या खऱ्या स्वरूपाच्या जवळ घेऊन जातात.
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीतीला सामोरे जाणे. Face your fears. काली आपल्याला शिकवते की भीती ही नैसर्गिक आहे, पण तिच्यापासून पळून जाण्यात काही अर्थ नाही. उलट तिला थेट सामोरं जा. मग ती कसलीही भीती असो, अपयशाची, लोकांच्या टीकेची, एकटेपणाची किंवा बदलाची. जेव्हा आपण आपल्या भीतीला ओळखतो, तिला स्वीकारतो आणि तिचा सामना करण्याची हिंमत दाखवतो, तेव्हाच तिची आपल्यावरची पकड ढिली होते. काली स्मशानात वास करते, जे मृत्यू आणि भीतीचं प्रतीक आहे, पण ती तिथे निर्भयपणे वावरते. कमी करणे. Cut the ego. तिच्या हातातली तलवार जशी अज्ञान कापते, तशीच ती अहंकारालाही कापायला शिकवते. आपला खोटा अभिमान, मीपणा, स्वतःबद्दलच्या चुकीच्या मर्यादित कल्पना की मी फक्त एवढाच आहे किंवा मलाच सगळं कळतं, ह्या सगळ्याला दूर करायला हवं. अहंकार आपल्याला सत्यापासून, इतरांपासून आणि आपल्या खऱ्या आत्मस्वरूपापासून दूर ठेवतो. अहंकाराला कमी केल्यानेच खरी नम्रता येते, सहानुभूती येते, स्पष्टता येते. जेव्हा आपण मीच्या पलीकडे पाहू लागतो, तेव्हाच आपण इतरांशी आणि विश्वाशी जोडले जातो. तिसरं, रागाचं परिवर्तन. Transform your anger. कालीचा क्रोध हा विध्वंसक जरी असला तरी तो निरर्थक किंवा सूडबुद्धीचा नाहीये. तो न्यायासाठी आहे, असत्याच्या विरोधात आहे. आपल्या प्रत्येकात राग असतो, कमी जास्त प्रमाणात. या रागाला दाबून टाकण्याऐवजी किंवा चुकीच्या ठिकाणी निरर्थक गोष्टींवर वाया घालवण्याऐवजी त्याचा उपयोग सकारात्मक बदलासाठी करा. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक इंधन म्हणून त्याचा वापर करायला शिका. जेव्हा आपल्याला समाजात किंवा स्वतःच्या जीवनात काही चुकीचं घडताना दिसतं, तेव्हा जो राग येतो त्याला योग्य दिशा दिली ना, तर तो एक शक्तिशाली रचनात्मक ऊर्जा बनू शकतो. रागाला फक्त जागरूकतेने हाताळायला हवं. चौथं, दुर्बलांचे रक्षण. Protect the weak. काली ही केवळ संहारक नाही, ती संरक्षकही आहे. ती आदिशक्ती आहे, म्हणजे ती आई आहे. ती आपल्या भक्तांचं रक्षण करते आणि विशेषतः जे दुर्बळ आहेत, जे स्वतःचं रक्षण करू शकत नाहीत, त्यांचं रक्षण करते. हे तत्व आपल्याला शिकवतं की आपणही आपल्या जीवनात सत्य आणि करुणेच्या बाजूने खंबीरपणे उभं राहायला हवं. आपल्या आजूबाजूला जिथे अन्याय होत असेल, जिथे कोणी कमजोर असेल, मग तो माणूस असो, प्राणी असो, त्यांच्यासाठी आवाज उठवणं, त्यांना मदत करणं, त्यांचं रक्षण करणं हे काली तत्वाचं पालन करण्यासारखंच आहे.
अगदी.
ही केवळ शारीरिक मदत नाही, तर मानसिक आणि भावनिक पातळीवरची मदतही असू शकते. आणि पाचवं, मृत्यूला संक्रमण म्हणून स्वीकारणे. Embrace death as transition. Kali स्मशानात वास करते. ती मृत्यू आणि विनाशाची देवी मानली जाते.
पण ती हेही शिकवते की मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर तो एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाण्याचा एक मार्ग आहे, एक संक्रमण आहे, ट्रान्झिशन आहे. प्रत्येक शेवट हा एका नवीन सुरुवातीचा दरवाजा असतो. बदल हा जीवनाचा अटळ नियम आहे आणि मृत्यू केवळ शारीरिक नाही, आपल्या जुन्या सवयींचा मृत्यू, नकारात्मक विचारांचा मृत्यू, आपल्याला मागे खेचणाऱ्या समजुतींचा मृत्यू होणंही आवश्यक असतं, जेणेकरून आपल्यात नवीन, अधिक चांगलं काहीतरी जन्माला येऊ शकेल.
बरोबर आहे.
त्यामुळे बदलाला घाबरू नका, त्याला स्वीकारा. जुन्याला जाऊ द्या, तरच नवीन येऊ शकेल.
हे तत्वज्ञान खरंच खूप प्रेरणादायी आणि शक्तिशाली आहे. पण हे प्रत्यक्षात आणण्यासाठी, म्हणजे रोजच्या जगण्यात उतरवण्यासाठी काही ठोस उपाय किंवा सवयी सांगू शकाल का? कारण कसं आहे, तत्वज्ञान ऐकायला चांगलं वाटतं, पण ते आचरणात आणणं अनेकदा कठीण जातं.
अगदी बरोबर. तत्वज्ञान केवळ ऐकून किंवा वाचून पुरेसं नाही, ते जगण्याचा भाग बनलं पाहिजे. त्यासाठी काही सोप्या पण प्रभावी कृती आपण नक्कीच करू शकतो, ज्यामुळे हे गुण आपल्यात हळूहळू विकसित होतील. एक म्हणजे भीतीची नोंदवही, फिअर जर्नल. हे ऐकायला साधं वाटेल, पण खूप प्रभावी आहे. दररोज तुम्हाला वाटणारी कोणती तरी एक लहान किंवा मोठी भीती तुमच्या डायरीत लिहा. ती का वाटते यावर थोडा विचार करा. मग विचार करा की त्या भीतीवर मात करण्यासाठी तुम्ही आज कोणती एक छोटी, अगदी छोटी कृती करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला लोकांसमोर बोलायची भीती वाटत असेल, तर आज फक्त एका अनोळखी व्यक्तीकडे पाहून स्मित करा किंवा फक्त नमस्कार म्हणा.
हं.
दुसऱ्या दिवशी दोन लोकांना म्हणा किंवा ऑफिसमध्ये मीटिंगमध्ये एक प्रश्न विचारा. छोट्या पावलांनी सुरुवात करा आणि त्याची नोंद ठेवा. हळूहळू आत्मविश्वास वाढेल. दुसरं, काली मंत्र जप. काली मंत्र. मंत्रांमध्ये विशिष्ट ध्वनी आणि कंपनं असतात असं मानलं जातं, ज्यामुळे आपल्या मानसिक आणि भावनिक अवस्थेत सकारात्मक बदल घडून येतो. धैर्य, आंतरिक शक्ती आणि नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी ओम क्रीम कालिकायै नमः या मंत्राचा नियमितपणे जप करा, श्रद्धेने आणि एकाग्रतेने. यातला क्रीम हा कालीचा बीजमंत्र आहे. बीजमंत्र म्हणजे एका अक्षरात केंद्रित असलेली शक्ती. हा मंत्र आपल्या मार्गातले अडथळे दूर करून परिवर्तन घडवण्यास मदत करतो असं मानलं जातं. दिवसातून काही मिनिटं शांत बसून केलेला जपसुद्धा आंतरिक बळ देऊ शकतो. तिसरं, शॅडो वर्क. शॅडो वर्क हा मानसशास्त्रातलाही एक महत्त्वाचा विचार आहे. आपल्या व्यक्तिमत्वाचा एक शॅडो म्हणजे सावली भाग असतो, ज्यात आपल्या अशा भावना, विचार किंवा सवयी असतात जे आपण नाकारतो किंवा लपवतो, जसे की राग, मत्सर, लोभ, असुरक्षितता, भीती. छायाकार्य म्हणजे काय, तर आपल्या या नकारात्मक किंवा अंधाऱ्या बाजूला ओळखणं, तिचा स्वीकार करणं, म्हणजे तिला दाबू नका किंवा तिच्याबद्दल अपराधी वाटून घेऊ नका आणि तिला समजून घेऊन तिला जागरूकतेत रूपांतरित करण्याचा प्रयत्न करणं.
स्वतःच्या या बाजूला समजून घेतल्याशिवाय आणि स्वीकारल्याशिवाय आपण पूर्ण आणि प्रामाणिक होऊ शकत नाही. काली आपल्याला याच निर्भय आत्मपरीक्षणासाठी प्रेरणा देते.
पण हे छायाकार्य थोडं कठीण किंवा भीतीदायक वाटू शकतं का? म्हणजे आपल्यातल्या नकारात्मक गोष्टींना कोण सामोरं जाईल सहज? याची सुरुवात कशी करावी?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. हे कार्य सुरुवातीला कठीण वाटू शकतं खरंय, कारण आपल्याला नेहमी चांगलं दिसायचं आणि वाटायचं असतं. सुरुवात अगदी साधेपणाने करता येते. जेव्हा तुम्हाला तीव्र नकारात्मक भावना जाणवते, राग, मत्सर वगैरे, तेव्हा तिला दाबण्याऐवजी किंवा दुसऱ्यावर काढण्याऐवजी क्षणभर थांबा. फक्त त्या भावनेला ओळखा. स्वतःला विचारा, मला आता काय वाटतंय आणि हे का वाटतंय? दोषारोप न करता फक्त निरीक्षण करा. हे लगेच जमणार नाही, पण हळूहळू सरावाने आपण आपल्या भावनांबद्दल अधिक जागरूक होऊ लागतो. गरज वाटल्यास एखाद्या समुपदेशकाची मदत घेणंही यात उपयुक्त ठरू शकते. हा स्वतःला अधिक खोलवर समजून घेण्याचा प्रवास आहे. चौथी कृती आहे गरजवंतांची सेवा, सर्व्हिस टू the vulnerable. कालीच्या संरक्षक तत्वाला कृतीत आणण्याचा हा उत्तम मार्ग आहे. तुमच्या आसपास असे लोक, प्राणी किंवा अगदी निसर्गाचा घटक असेल जे स्वतःचे रक्षण करू शकत नाहीत, त्यांना जाणीवपूर्वक मदत करा. त्यांच्यासाठी आवाज उठवा, त्यांना आधार द्या, त्यांची काळजी घ्या. ही सेवा दिखाव्यासाठी नसावी, तर खऱ्या करुणेतून यायला हवी. अगदी लहान कृती, जसं की एखादा गरजूला मदत करणं किंवा एखाद्या अन्यायकारक गोष्टीविरुद्ध शांतपणे पण ठामपणे उभं राहणं, हे सुद्धा कालीतत्वाचं पालन आहे. आणि पाचवं, अग्निसाधना, फायर प्रॅक्टिस. अग्नी हे शुद्धीकरण आणि परिवर्तनाचं अत्यंत शक्तिशाली प्रतीक आहे, हे आपल्याला माहीत आहे. तुम्हाला मर्यादित करणारी एखादी तुमची समजूत, नकारात्मक विचार किंवा जुनी सवय एका कागदावर लिहा. उदाहरणार्थ, मी पुरेसा चांगला चांगली नाही, मला भीती वाटते किंवा मी अमुक एक गोष्ट करू शकत नाही. मग त्या कागदाला एका सुरक्षित ठिकाणी, म्हणजे समजा धातूच्या भांड्यात, पूर्णपणे जाळून टाका. आणि जळताना त्या विचारातून, त्या मर्यादेतून तुम्ही मुक्त होत आहात अशी भावना करा. हे प्रतिकात्मकरित्या त्या नकारात्मकतेचा नाश करण्यासारखं आहे, ज्यामुळे तुम्ही त्या विचाराच्या पकडीतून बाहेर पडायला मदत होते. आणि इथे स्वतःला विचारायला हवं की आपण आपल्यातील या नकारात्मकता, आपल्या मर्यादा आणि आपल्या भीतींना अशा प्रकारे जाळून टाकण्यासाठी, त्यांचा सामना करण्यासाठी खरोखर किती तयार आहोत. ही तयारी, ही इच्छा, हीच बदलाची खरी पहिली पायरी आहे. कालीचं आवाहन हे याच आंतरिक धैर्यासाठी आहे.
खरंच, म्हणजे मा कालीची शक्ती ही केवळ बाहेरच्या शत्रूंचा नाश करणारी नाहीये, तर ती आपल्या आतल्या शत्रूंचा, म्हणजे भीती, अहंकार, अज्ञान यांचा नाश करणारी, आपल्याला मुक्त करणारी शक्ती आहे.
अनेकदा तिला फक्त संहारक समजलं जातं, पण ती अत्यंत निर्माणात्मक आणि मुक्त करणारी सुद्धा आहे. ती आपल्याला आपल्याच मर्यादांच्या पलीकडे घेऊन जाते.
अगदी बरोबर. अंतिम विचार म्हणून मी हेच सांगेन की कालीसारखे जगणे म्हणजे गोंधळात किंवा अव्यवस्थित जगणे नव्हे, तर धैर्याने, प्रामाणिकपणे आणि निर्भयपणे जगणे. ती आपल्याला शिकवते की खरी करुणा कधीकधी कठोरतेची मागणी करते. जसं एका आईला मुलाच्या भल्यासाठी कधीकधी कठोर व्हावं लागतं किंवा समाजात न्याय प्रस्थापित करण्यासाठी कठोर निर्णय घ्यावे लागतात. जेव्हा आपण आपल्या आतली भीती, खोटा अहंकार आणि अज्ञान यांना ओळखतो आणि त्यांचा नाश करण्याची हिंमत करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने मुक्त होतो, स्वतंत्र होतो. काली हे त्या मुक्तीचं, त्या आत्मिक स्वातंत्र्याचं, त्या निर्भय जगण्याचं प्रतीक आहे. ती आवाहन देते की आपल्या खऱ्या शक्तिशाली स्वरूपाला जागृत करा.
मा कालीची ही ओळख, तिचं हे तत्वज्ञान खरोखरच खूप शक्तिशाली आणि प्रेरणादायक आहे. तिच्या उग्रतेतही एक प्रकारची तीव्र करुणा आणि संरक्षणाची भावना आहे, हे आजच्या चर्चेतून खूप छान स्पष्ट झालं. ती केवळ भीतीदायक देवी नाही, तर ती निर्भयतेची आणि परिवर्तनाची प्रेरणा आहे. जाता जाता सर्व श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर आपण आपल्या जीवनात आवश्यकतेनुसार, योग्य वेळी, योग्य कारणासाठी थोडी कालीसारखी उग्रता किंवा दृढ भूमिका, म्हणजे अन्यायाविरुद्ध ठाम उभं राहण्याची किंवा आपल्या तत्वांसाठी लढण्याची स्वीकारायला शिकलो, तर आजच्या काळातील आव्हानांना, मग ती वैयक्तिक असोत किंवा सामाजिक, सामोरे जाण्याचा आपला दृष्टिकोन आणि आपली क्षमता कशी बदलू शकेल, यावर नक्की विचार करा. मा कालीच्या निर्भीड ऊर्जेप्रमाणे आपल्या या चर्चेबद्दलचे विचार आणि प्रतिक्रिया खाली कॉमेंट्समध्ये निर्भीडपणे मांडा. आम्हाला तुमच्या विचारांची उत्सुकता आहे. हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून हे ज्ञान त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. आणि हो, Sanatan Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपण अशाच ज्ञानाच्या खोल प्रवासात एकत्र राहू शकू. पुढच्या भागात भेटूया एका नवीन देवतेच्या गूढ कथा आणि त्यांच्या शिकवणींसोबत. तोपर्यंत नमस्कार.